आणि एक मोठी बातमी हाती येते या क्षणाची ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे सोलापुरातून. सोलापुरात एका तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न आहे, आत्मदहनाचा प्रयत्न त्यानं केला आहे. जिल्हा नियोजनाच्या बैठकीच्या बाहेर ही घटना घडली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेटीची वेळ न दिल्याचा आरोप या युवकानं केला आणि अंगावर डिझेल त्यानं ओतून घेतलं. हातात जळतं लाकूड घेऊन न्याय मागण्याचा त्याचा प्रयत्न होता.
मी शासनाचा भ्रष्टाचार झालेला बाहेर काढतोय. मी ग्राम साहेब, मी लावते. तुम्हाला ठेवू नका. मी आलेला आहे साहेब. मी भरपूर झालेला आहे साहेब.
अरे बघ, तुझं म्हणणं ऐकून घे फक्त.
ऐका, टीम निवडलेली होती साहेब. मागे सरा थोडं, मागे सरा थोडं, थोडं मागे सरा. साहेब, तुम्हाला त्रास नको, तुम्हाला त्रास नको साहेब, साहेब, तुम्हाला त्रास नको साहेब. साहेब, माझं ऐकून घ्या तुम्ही. ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या फक्त. मी काय कुणाला त्रास देणार नाही. मला माझी मला करायचं आहे साहेब.
या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा.